नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन कार्यक्रमामध्ये. तर आज आपण या तीन राशींना सूर्यदेवता श्रीमंतीचे सुख देणार आहे. मंगळाच्या राशीतील प्रवेशाने मान सन्मान आणि बक्कळ पैसासुद्धा मिळणार आहे. तर जाणून घेऊया त्या तीन राशी कोणत्या आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रहाचे काही निश्चित कालावधीनंतर राशी परिवर्तन होत असते, ज्याचा प्रभाव बारा राशींच्या व्यक्तीवर बघायला मिळतो. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक महिन्यात सूर्य राशी प्र परिवर्तन करतो. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्याला आत्मा आणि पित्याचा कारक मानला जातो. ज्या व्यक्तीच्या कुंडलीत सूर्य मजबूत असतो त्या व्यक्तीला आयुष्यात भरपूर यश, सुख, पदप्रतिष्ठा, मान सन्मान प्राप्त होतो. इतर ग्रहांप्रमाणेच सूर्य देखील ठराविक काळानंतर राशी परिवर्तन करतो. सूर्याच्या परिवर्तनामुळे बारा राशीच्या व्यक्तींच्या आयुष्यात विविध बदल आपल्याला बघायला मिळतात. पंचांगानुसार सूर्य सध्या गुरुच्या मीन राशीत आहे. तो चौदा एप्रिल रोजी मंगळाच्या मेष राशीत प्रवेश करणार आहे. सूर्याच्या या राशीत तब्बल बारा महिन्यानंतर राशी परिवर्तन करणार आहे. सूर्याचे हे राशी परिवर्तन काही राशींसाठी खूप अनुकूल ठरू शकते. राशीचक्रातील पहिली रास आहे मेष रास. तर मेष राशींच्या लोकांसाठी ज्योतिषशास्त्रानुसार सूर्याच्या मेष राशीतील प्रवेशाने मेष राशींच्या व्यक्तींना विशेष लाभ होणार आहे. या राशी परिवर्तनामुळे या राशी परिवर्तनामुळे आकस्मिक धनलाभ होतील. या काळात अडकलेली कामे मार्गी लागतील. तुमचा आत्मविश्वास वाढेल. या काळात अनेक भौतिक सुखे प्राप्त होतील. नव्या वस्तू खरेदी करू शकाल. आयुष्यात सुख समृद्धी वाढेल. कुटुंबियासोबत प्रवास घडेल. नोकरीत पन पदोन्नती मिळण्याची दाट शक्यता आहे. आर्थिक परिस्थिती उत्तम राहील आणि कुटुंबात आनंदाचे वातावरण निर्माण असेल. राशीचक्रातील दुसरी रास आहे सिंह रास. सिंह राशींच्या लोकांसाठी सूर्याचा मेष राशीतील प्रवेश खूप अनुकूल ठरेल. या काळात तुमच्या उत्पादनात प्रचंड वाढ होईल. तसेच उत्पादनाचे नवीन स्रोत निर्माण होऊ शकतात. तुमची आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा चांगली होईल आणि तुम्ही जमीन किंवा वाहन खरेदीच्या दिशेने वाटचाल कराल.
जर तुम्हाला गुंतवणूक करायची असेल तर तुम्हाला चांगला नफा मिळेल. निर्यात आणि आयात व्यवसाय करणाऱ्यांना चांगला नफा मिळू शकतो. या काळात मुलांकडून आनंदी वार्ता येतील. राशीचक्रातील तिसरी रास आहे वृश्चिक रास. राशीचक्रातील तिसरी रास आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशींच्या लोकांसाठी सूर्याचा मेष राशीतील प्रवेश अत्यंत शुभसिद्ध होईल. या काळात तुम्हाला काम आणि व्यवसायात प्रचंड यश मिळेल आणि उत्पादनात प्रचंड वाढ होईल. तसेच बेरोजगार लोकांना यावेळी नवीन नोकरी मिळू शकते. त्याचबरोबर नोकरदारांना सुद्धा प्रमोशन मिळू शकते. तसेच यावेळी तुमच्या आईवडिलांबरोबरच्या नातेसंबंधात सुधारणा येईल. तुमचा मानसन्मान वाढेल. कुटुंबातील व्यक्तीसोबत फिरायला जाल. आर्थिक धनलाभ होण्याची दाट शक्यता आहे. दर महिन्याला सूर्य आपापल्या राशीमध्ये प्रवेश करत असतो. आपला सूर्य बलवान व्हावा, कारण सूर्य जेव्हा बलवान होतो त्याला मान सन्मान, अधिकार, यश, कीर्ती, समृद्धी प्राप्त होते. आणि सूर्य हे एकमेव देव आहे ज्यांना आपण बघू शकतो, म्हणून दररोज सूर्याची उपासना करणं खूप महत्त्वाचं आहे. तुमची कुठलीही रास असो तरीसुद्धा तुम्हाला यशवान समृद्धिवान बनवण्याचं काम हे सूर्यदेव करतील, पण त्यासाठी तुम्हाला रोज सूर्याची उपासना करणं महत्त्वाचं आहे. रोज सूर्यदेवाला जल अर्पण करावं आणि ओम सूर्यदेवताय नमः किंवा सूर्याचा मंत्र ओम घृणी सूर्याय नमः किंवा आदित्य हृदय स्तोत्रम याचे पठण करावे आणि सूर्याला अर्घ्य द्यावे, म्हणजेच सूर्याला जल अर्पण करावे. ह्या गोष्टी जरी केल्या तरी हळूहळू तुमचा सूर्य बलवान होईल आणि आयुष्यात सुख, समाधान, संपत्ती, ऐश्वर प्राप्त होईल. तर मंडळी, आजच्यासाठी फक्त एवढंच. व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की सांगा. धन्यवाद.